तर शिमला फक्त 24 किलोमीटर आणि आपली मराठी माणसाची सायकल इथं आलेली आहे. हर हर महादेव भावांनो. तुम्हाला माझ्या जिंदगीची एक सच्चाई सांगतो काय ती. भावांनो, मी शिक्षण फक्त माझं तिसरं झालेलं आहे, मला लिहिता वाचता येत नाही, पण मी सायकल आतापर्यंत 3 देश फिरलो जसं तुम्हाला सर्वांना माहितीच आहे. फक्त ह्या गोष्टीसाठी भावांनो, तुमच्या मनामध्ये हुनर पाहिजे की बाबा हो, मी ही गोष्ट करू शकतो, मी कुठल्या गोष्टीला भेट नाही. हे जर का तुमच्या मनात असलं का नाही, तर तुम्ही काय पण करू शकता. आणि जर का तुमच्यापाशी बस लाखो करोड रुपये आहेत, पण जर का तुमच्या मनात थोडी नॉर्मल भीती आहे, बा मला समजा ह्याच्यावर चढायचं आहे, मला ह्याच्यावर माझ्यापाशी लाखो करोड रुपये आहेत, तर मी नाही तिथं जाऊ शकत. कारण की आपल्या मनात एक असतं की माझ्यापाशी लय पैसा आहे आणि एवढा पैसा मी कोणाचं ठेवून जाऊ, मी जर मिलो तर. तर माझ्यापाशी पैसे नाही, मी ह्याच्यावरच काय, मी त्या पोलवर लोक चढाय बसलो, त्या डोंगरावर लोक चढाय बसलोय मी. आणि सायकल 3 दिवस फिरलो ना, पैसे असतं तर मी नसतो हे करू शकलो, पण ही समजा गोष्टी मी करून दाखवले महाराष्ट्राला अख्ख्या. आणि ट्रॅव्हलिंग दुनियामध्ये लय मोठं नाव आहे आपलं. तर MH 45 rider म्हणून आपली ID ही लय मोठी झाली आहे आता. तर तुम्हाला सर्वांचं असं प्रेम राहून दे भावांनो. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करा भावांनो आणि असं प्रेम देत राहा. जसं 1 लाख सबस्क्रायबर कंप्लीट होतं यूट्यूबला, तसंच भावांनो नक्कीच जीवनात काय ना काय वेगळे करून दाखवणार तुम्हाला. हर हर महादेव.